नमस्कार. सर्वात प्रथम सर्वांना रक्षाबंधनाच्या हार्दिक शुभेच्छा. हे जी लोक आहेत ना वाईट कमेंट करणारी आणि फेक अकाउंट उघडणारी, कधीच सुधारणार नाही. आज रक्षाबंधनाच्या दिवशी मला तुम्हाला बहिणीचं महत्त्व दाखवून द्यायचं आहे. आम्ही व्हिडिओ बनवतो, आम्ही आमचे पोट भरतो, पण नवरा बायकोवर इतका पण अन्याय करायचा नाही कोणी. आज माझ्या नवऱ्याच्या आणि माझ्या व्हिडिओला एवढ्या घाण कमेंट आहे ना. आयडीचं नाव आहे comment hub, comment hub HUB आणि 22, कमेंट हुब HUB 22 ह्या आयडीचं नाव आहे. जर का तुम्ही पिल्लूचे फॅन असतील आणि जे पण पिल्लूताईला मानत असेल तर आज त्या आयडीला तुम्ही सगळ्यांनी ब्लॉक करायचं आणि त्या आयडीला रिपोर्ट मारायचा आणि तो जो कोणी पण असेल त्याला धरून मारायचा. मला माहिती नाही, त्याने इतकं घाण टाकलंय. माझा नवरा तुम्हाला माहिती आहे कोण आहे. मला एकच नवरा आहे, मला 17 नवरे नाही आहेत, मला एकच नवरा आहे. ही जाणीव तुम्ही त्यांना करून द्यायची आज रक्षाबंधनाच्या दिवशी की तुम्ही आपले मराठी लोक आहात आणि मराठी लोकांच्या आई बहिणीला त्रास नाही झाला पाहिजे. हे बघा, ही खूप घाण कमेंट आहे. हे जे त्याने टाकलंय ना ते खूप घाण कमेंट आहे. तुम्ही जाऊन बघू शकता त्याच्या आयडीवर. आणि हे माझे मिस्टर आहेत, ठीक आहे. आम्ही आमचे रोमॅन्टिक व्हिडिओ बनवतो, हे सगळेच बनवतात आजकाल, पण आमच्या आयडीवर ह्यांना थुकायची काही गरज नाही आहे. इतकी घाण कमेंट आणि ह्याच्यावर कमेंट आहे ना इतक्या घाण आहेत जे कुणीही बघू शकत नाही. तुम्हाला तुमच्या बहिणीची शपथ आहे, आज तुम्ही ते.